नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. चला आज मकाच्या कणसापासून कुरकुरे स्वीट कॉर्न बनवू. मी एक वाटी मक्याचे दाणे घेतलेले आहेत, एकदम ताजे ताजे. याच्या जागेवर वाळलेले पण दाणे घ्यायला जमते. सगळ्यात अगोदर आपण याला उकडून घेऊ. मी इथं कढाई घेतली, त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाक. थोडं पाणी घ्या की मक्याचे दाणे त्याच्यामध्ये पूर्णपणे बुडतील. मी चूल पेटून घेतली, कढई चुलीवर ठेवली. पाण्याला उकळी येईपर्यंत मी जाळ लावून घेतली. तुम्ही गॅसवर बनवत असाल तर तो गॅस मिडियमवर राहू द्या. पाण्याला चांगली उकळी आली, याच्यामध्ये मक्याचे दाणे टाकून घेते. तुम्ही जर वाळलेले दाणे घेतले तर त्याला पण असंच उकडून घ्या. याला असंच जाळ लावून चांगलं उकडून घेऊ. याच्यामध्ये टाकू आपण एक चमच मीठ, कारण त्याला चांगली चव येईल. याला चांगलं पाच मिनिट उकडू देऊ. मीठ टाकून घेतलेलं आहे, आपण याला असं चांगलं मिक्स करू. बाळांनो, याला चांगलं उकडून घेतलं ना तर तेलामध्ये चांगले तळते. तीन मिनिट झालेत बघा, हे कसे उकळून वरती यायला लागले. दोन तीन मिनिट अजून उकळून घेऊ. मक्याच्या दाण्याला पाच सहा मिनिटं उकडून झालेत बघा कसे मस्त उकडले. पहिले मक्याचे दाणे सुकलेले होते, आता मस्त फुगले. हे बघा, तुम्हाला दिसत असते कसे फुगलेत. आता याला एका पातेल्यामध्ये काढून घेते. याला कुरकुरीत बनवण्यासाठी टाकू दोन चमच मैदा आणि दोन चमच कॉर्नफ्लॉवर. आता दोन चमच मैदा टाकते आणि दोन चमच कॉर्नफ्लॉवर. याला थंड होऊ द्यायची किंवा जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही. याला गरम गरम पाण्यामधून काढून घेतलं तरी पाणी नितळून पातेल्यामध्ये काढून मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करू शकता. बघा, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मक्याच्या दाण्यावर कसं चिटकून बसायचं. मक्याचे दाणे चांगले कुरकुरीत होण्यासाठी जास्तीत जास्त त्याच्यावर पीठ टाकावं लागतं. हे बघा कसं सुक्क सुक्क वाटायले, म्हणून मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकून घ्यायचे. मी एक एक चम्मच मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकले. जसं सुक्क दिसन तसं पाण्याचा शिपका मारून पीठ टाकीत राहायचं. आता हे बघा कसं मिक्स व्हायला लागले. असंच पाण्याचे शिपके मारून एक चम्मच मैदा आणि एक चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून मिक्स करीत राहायचं. आपल्याला जेव्हा जेव्हा सुक्क दिसायला तेव्हा तेव्हा हीच प्रोसेस करायची, कारण याच्यावर चांगला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा थर आला पाहिजे. तोपर्यंत असं टाकून घ्यायचंय, त्यामुळे जास्त पीठ लागते. याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकू चांगली चव येण्यासाठी आणि याला चांगलं मिक्स करू. याला असंच हलवून घ्या, पीठ जाते खाली आणि मक्याचे दाणे येतात वर. मी आता कढई चुलीवर ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झाले का नाही त्याच्यामध्ये एक मक्याचा दाणा टाकून बघू. बघा चांगलं आपलं तेल गरम झालंय, मस्त मक्याचा दाणा त्याच्यात तळायला. याला तळायला टाकल्यानंतर जास्त जाळ लावून घ्यायचा नाही. तुम्ही गॅसवर बनवत असाल तर मीडियम पेक्षा थोडा कमी ठेवायचा. बघा मी पहिला घाणा तळण्यासाठी टाकून घेतलाय. जाळ काऊन कमी ठेवायचा, कारण हे वरी उडतील, नाहीतर मग त्याच्यावरून काहीतरी झाकून ठेवा, त्यामुळे ते वरती उडणार नाही. तुम्ही कमी जाळावर तळताल तर मक्याचे दाणे चांगले तळतील. तळून तीन मिनिट झालेत, मधातून फिरून घ्यायचं. फिरून घेतल्यानं काय होईल की हे एकमेकाला चिटकणार नाहीत. याला तळून चार ते पाच मिनिट झालेत, बघा याला कसा कलर आलाय. हे चांगले तळलेत, याला आता मी प्लेट मध्ये काढून घेते. बघा कसे फुगल्यासारखे वाटायला लागलेत आणि एकदम कुरकुरीत दिसायलेत.
मी याला झाऱ्यामध्ये मध्ये काढून घ्यायले, कारण याचं तेल खाली नितळून जाईल. झाऱ्या असाच कढईच्या वर धरा, राहिलेलं तेल कढईमध्ये येईल. पुन्हा एकदा चांगलं तेल नितळून याला एका पातेल्यावर राहिलेलं तेल नितळण्यासाठी ठेवू, म्हणजे जे तेल राहिलेलं असेल ते पूर्ण तेल नितळून जाईल. आता मी राहिलेला दुसरा घाणा पण तळून घेते. दुसरा घाणा पण चांगला तळून घेऊ. दुसरा घाणा पण चांगला तळून तीन मिनिट झालेत. बघा कसा चांगला कलर यायला. असाच मधात थोडा थोडा चमचा फिरवत राहा, त्यानं काय होईल, ते जास्त भाजून करपणार नाहीत. हे बघा, दुसरा घाणा पण तळून तयार आहे. याला आता मी झाऱ्यामध्ये काढून घेते. आपल्याला एक घाणा तळण्यासाठी सहा ते सात मिनिट लागलेत. जास्त वेळ पण लागत नाही आणि मस्त तळतात. याला आता बाजूला ठेवून मक्याच्या दाण्यामध्ये चांगले मसाले मिळून घ्यायचे. मी इथं एक चम्मच गावरान तूप टाकून घेतलंय. मी याच्यामध्ये कुटून घेतलेली अद्रक टाकली. अद्रक पेस्ट पण टाकू शकता. त्याला तुपामध्ये मिक्स करून घेते आणि एक चम्मच बारीक कापलेली हिरवी मिरची घेतली. आता याला चांगलं भाजून घेऊ. कोणाला कांदा आवडत असला तर कांदा पण टाकू शकता. कोणी याच्यामध्ये शिमला मिरची पण टाकतंय. मी कांदा नाही घेतला, यानं पण चांगली चव लागते. मी इथं दोन चम्मच टमाट्याचा पेस्ट घेतलाय. याऐवजी याच्यामध्ये टमाट्याचा सॉस पण टाकायला जमतंय. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाका. मी याला चांगलं परतून घेतलंय. याच्यामध्ये आता एक चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकून घेते. याला चांगलं मिक्स करून घेते. काश्मीरी लाल मिरचीमुळे याला चांगला कलर येईल आणि तिखट तेवढंच होईल जेवढं की तुम्हाला पाहिजे. आणि याच्यामध्ये मी मक्याचे दाणे टाकून घेतले आणि आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ. बघा, चांगलं मिक्स झालंय आणि याला कमी जाळावर चांगलं परतून घेते. परतून घेता घेता असंच याला चांगलं चमच्यानं हलवीत राहायचं. असंच याला परतीत राहिलं ना तर मक्याचे दाणे एकदम कुरकुरीत होतात. बघा, मक्याच्या दाण्याला मस्त कलर आलाय आणि पूर्ण मसाले मिक्स पण झालेत. याच्यावरून एक चम्मच लिंबाचा रस पण टाकून घेते. लिंबाच्या रसानं खायला एकदम चवदार लागते. हे बघा, याला प्लेट मध्ये काढून घेतलंय आणि याच्यावरून एक चम्मच चाट मसाला टाकून घेते. चाट मसाल्यानं एकदम चविष्ट लागते खायला. आता याच्यावर कापून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेते. बघा, तुम्हाला दिसतच असतील मक्याचे दाणे किती कुरकुरीत झालेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर कमेंट मध्ये नक्की सांगा. बघा, मी खाण्यासाठी आता एका प्लेट मध्ये काढून घेतलेत. याचा एकदम भारी सुगंध यायलाय. प्लेट मध्ये बघून तुमच्या पण तोंडाला पाणी आलं असेल. त्यामुळे तुम्ही घरी बनवून बघा आणि कसे झाले कमेंट मध्ये. कुरकुरे स्वीट कॉर्नची रेसिपी तयार आहे बाळांनो. कशी झाली कमेंट मध्ये सांगा.